Kolhapur शहरातील 100 कोटी रुपयांचा रस्ते विकास प्रकल्प वादग्रस्त बनत चाललाय. करोडो रुपये खर्च करूनही शहरातील रस्ते खराबच आहेत. त्यामुळं विविध आंदोलनं होत आहेत. आज आम आदमी पार्टीच्या वतीनं अनोखं आंदोलन झालं. डिफेंडर या अलिशान गाडीची प्रतिकृती उभारून रस्त्यांच्या दुरावस्थेबद्दल आणि त्यात होणाऱ्या भ्रष्टाचाराबद्दल आवाज उठवण्यात आला. Kolhapur शहरात सध्या 85 लाख रुपयांच्या ड्रेनेज घोटाळ्याचं प्रकरण गाजतंय, तर 100 कोटी रुपयांच्या रस्ते विकासाची दर्जाहीन कामं सुद्धा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहेत. आज आम आदमी पार्टीच्या वतीनं शाहू मैदान परिसरात वेगळंच प्रतिकात्मक आंदोलन झालं. करोडो रुपये खर्च होऊनही शहरातील रस्त्यांचा दर्जा अत्यंत वाईट आहे. प्रत्येक कामातील टक्केवारी आणि ठेकेदारांकडून लाटलेलं कमिशन याकडे लक्ष वेधण्यासाठी रस्त्यावर डिफेंडर या अलिशान गाडीची प्रतिकृती उभारण्यात आली. त्यातून एका आमदारांना सूचित करण्यात आलं. यावेळी आपच्या कार्यकर्त्यांनी महापालिकेच्या विरोधातही घोषणाबाजी केली. Everest Constructions, Sandeep Gurav and Associates यांच्या वतीनं शहरात सुरू असणाऱ्या रस्ते कामाची आणि देखभालीची चौकशी त्रयस्थ यंत्रणेकडून व्हावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी उत्तम पाटील, अभिजित कांबळे, सूरज सुर्वे, विजय हेगडे, अनिल जाधव, राकेश गायकवाड यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.